मित्रांनो, जनावरांचे पचन व्यवस्थित असेल तर त्यांना दिलेला आहार त्यांच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतो. म्हणूनच त्यांचे पचन सुधारण्यासाठी उपयुक्त असणारे एक पशुखाद्य म्हणजे हरभरा भुसा. चला तर मग आज आपण पशुखाद्यांच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत हरभरा भुशाबद्दल माहिती. पण त्या अगोदर आत्ताच ॲग्रो जगतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशी तुमच्या उपयोगाची माहिती आम्ही नेहमीच देत असतो. हरभरा भुसामध्ये उच्च प्रमाणात तंतुमय घटक, फायबर, मध्यम प्रमाणात प्रथिने आणि खनिज असतात. हे तंतुमय घटक रुमेन क्रिया सुधारतात, ॲसिडिटी कमी करतात आणि जनावरांची भूक वाढवतात. विशेषतः जनावरांना कोंडा, पेंड किंवा भरड्यासोबत हरभरा भुसा दिल्यास त्यांचा आहार हा अधिक संतुलित बनतो. पण चांगल्या प्रतीचा हरभरा भुसा कुठे मिळणार? मग उत्तर अगदी सोपं आहे, ॲग्रोजगत ॲपवरती. कारण ॲग्रोजगत ॲप असे ॲप आहे जिथे ग्राहकांना मिळतील उत्तम प्रतीचे प्रोडक्ट्स आणि विक्रेत्यांना मिळेल त्यांच्या मालाला योग्य भाव. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये आजच ॲग्रोजगत ॲप इन्स्टॉल करा.